Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, आज आहे आषाढी एकादशी. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो मी मगाशीच उठलो आहे, आता वाजलं दहा वाजत आले, कधीच उठलो मी. सो दिवाबत्ती वगैरे करताना आता माझी तयारी चालू आहे, इकडे बघू शकता. सो ते इथं मांडायचं चालू आहे माझा. सो आज आहे आषाढी एकादशी. जसा कालचा व्लॉग झाला, नंतर मी काही दाखवलंच नाही, नंतर छोटासा कालचा व्लॉग होता. सो बोललो आजचा पण व्लॉग करूया. सो आज कुठे जायचं म्हणून विठ्ठलवाडीला जायचं, तो पण मी दाखवीन. सो पहिले आता मी ही मांडून घेते पहिले पूजा ही. आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला बघूया आता गाणी. काल मोठी पेशंट होती. तू फोन ठेव, फोन ठेव.
हा, डिलीट का नाही करस तू?
हं काय
हे व्हॉट्सअप मध्ये येतात ते ते मिशो का
ते राहू दे, काही नको काही नको करतोय, राहू दे. सो चला आता पहिले मी मांडून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते.
डिलीट करत असतात.
आता आपल्याला जायचं विठ्ठलवाडीलाच, निघू आता, गर्दी झाली असेल, लवकरच जायला पाहिजे होता.
मी पण आहे.
सो बघू चला, पहिले मला कपडे बिपडे पण चेंज करायचं आहे. सो पहिले आता पहिले दिवाबत्ती करून घेते, मांडून घेते यो, आणि मग भेटतो. गाईज बघा, मी आता ही कंठी बनवली, सर्दी झाली मला. आई तेव्हा बनवली फटाफट ही बघा. सो इथं तर माझा मांडून झाला एवढा. तर चला आता वगैरे घालायला दिली आईनी ही कंठी. आणि कसं वाटते सजावट नक्की सांगा. शॉर्टकटमध्ये केलाय कारण की लईच वाजलेलं म्हणून. आता दहा वाजलं तर मला जायचं पण आहे. सो चला आता फटाफट पूजा वगैरे करून घेते आणि मग जाऊ आपण विठ्ठलवाडीमध्ये. पंढरपूरला जावायला नाही भेटला, मम्मीला पण नाही भेटला आमचे. सो इथेच आपल्याला आता गाणी वगैरे ऐकायचं आणि निघायचं. आजीबाई. सो गाईज मी मांडले असा, चला जाऊया. माझी रांगोळी, चला जाऊया. येता आवाज येतोय बापूस? चला गाईज, चालू आता आम्ही विठ्ठलवाडीला. चल
ए बैरे.
चावी घेऊन ये ग. चलो चलते अभी विठ्ठलवाडी. सो गाईज चला चाललो आम्ही आता विठ्ठलवाडीला. चलो चलते हैं अभी. चला चाललो आता आम्ही विठ्ठलवाडीला. सो गाईज इथपर्यंत लाईन आहे आज, बाहेरपर्यंत लाईन.
सो गाईज, आता आलो आम्ही. सो आता आलो हॉटेलवर. सो गाईज, आलो घरी, पण बेकार सर्दी झाली, बेकार सर्दी. एकदम आता डोळ्यांची पाणी येते दादा. चला आता आता घरी.